नमस्कार, आज आपण चाललोय कृष्ण भगवानच्या एका प्राचीन शहरामध्ये म्हणजेच द्वारका नगरीमध्ये. तर ही द्वारका न नगरी गुजरातमध्ये आहे. तर आता मी आहे महाडमध्ये आणि महाडवरून जे द्वारका आहे तर ते समथिंग हजार किलोमीटर आहे. तुम्हाला स्क्रीनवर तर दिसतच असेल. तर आद अर्धं म्हणजे अर्धं नाही, थोडं ट्रॅव्हल आपण म्हणजे दीडशे दोनशे किलोमीटर कारनी करणार आहोत, म्हणजे मुंबईला जाणार आहोत. तर त्याच्यानंतर मग ट्रेनचा ट्रॅव्हल आहे आपला. तर साडेनऊ वाजताची ट्रेन आहे सकाळचं आणि रात्री सा अडीचला वगैरे आपण तिथे पोचू, म्हणजे जामनगरला पोचणार आहोत. तर आपला रूट काही असा आहे की आपण महाडवरून निघालो की सकाळी दादर रेल्वे स्टेशनला पोचू आणि तिथून मग रात्रीचे अडीच वाजता उतरू आपण जामनगर स्टेशनला आणि मग तिथून साडेचारची द्वारकाला ट्रेन असणार आहे. तर आजचा जो व्लॉग आहे ना तर तो पूर्ण ट्रॅव्हलिंग व्लॉग असणार आहे. तर तिकडे पण आपण जाणार आहोत, बेट द्वारकाला वगैरे फिरणार आहोत. तर ते पण तुम्हाला वेगळ्या व्लॉगमध्ये दिसेल. पण आज फक्त ट्रॅव्हलिंग व्लॉग आहे, म्हणजे महाड टू द्वारकाचं ट्रॅव्ह ट्रॅव्हलिंग. तर आता निघतोय आम्ही थोड्या वेळात, पप्पा मम्मी वगैरे रेडी होत आहेत. ते रेडी झाल्यावर निघूया. तर आता गाडीत आलो आहे आणि मी आज माझ्या आजोबाजींसोबत जाणार आहे. तर पप्पा आणि मम्मी दादरला सोडायला येत आहेत, तर तिथूनच ट्रेन आहे म्हणून. आणि आता निघालो आहे. तर रात्र आहे, ते रात्र म्हणजे आता चार वाजले सकाळचे, काळोख आहे बघा सगळीकडे. आणि आता आपण दादरला पहिलं जाणार आहोत, तिथूनच आहे आपली ट्रेन. आता आई बाबांना घ्यायला चाललोय. तर आता निघालेलो आहोत महाडवरून आणि बाबा आणि आई आहे तिकडे. तर ते आज म्हणजे माझे आजी आजोबाच येणार आहेत तिकडे द्वारकेला. अरे बघा काळोख आहे अजून पण. आणि आता साडेचार साडेचार वाजलेच.
पोहोचलो आता दादर स्टेशनला.
नंतर मम्मी पप्पांनी मला दादर रेल्वे स्टेशनवरून सोडलं आणि मम्मी पप्पांना बाय केलं आणि मग आम्ही गेलो आमची ट्रेन शोधण्यासाठी. तर आम्हाला दादर टर्मिनसला उतरायचं होतं, पण आम्ही चुकून रेल्वे स्टेशनला थांबलो आणि मग नंतर कुली काकांनी आम्हाला मदत केली आमची सौराष्ट्र एक्सप्रेस ही ट्रेन शोधण्यासाठी. ह्या बघू शकता की हा पूर्ण दादरचा रेल्वे स्टेशन आहे. तर सव्वा आठ व्हाय आलेत आणि आम्ही थोडंच आता लांब आहोत आमच्या ट्रेनपासून, म्हणजे पाच मिनिटाच्या अंतरावर आहोत. तर आता फायनली आम्ही आमच्या ट्रेनच्या सीटवर बसलोय आणि स्लीपर कोचमध्ये आहे आमची ट्रेनची सीट. आता ट्रेन थोड्या वेळाने निघेल. तर साडेनऊ वाजलेले आहेत आणि आपली जी ट्रेन आहे तर ती चालू झालेली आहे. आणि आता गणपती बाप्पा बोलून आपण आपल्या जर्नीची सुरुवात करूया. तर दहा वाजून नऊ मिनटं झालेले आहेत आणि आम्ही पोचलोय बोरिवली स्टेशनला. तर आता मी तुम्हाला माझा प्रवास थोडक्यात अनुभवतो. तर आता वाजलेले आहेत साडेबारा आणि आता आम्ही गुजरातमध्ये आहोत. तर ऑलमोस्ट एक तास आधीच आम्ही गुजरातमध्ये एंटर केलं आहे आणि आता आम्ही वापी स्टेशनला पोचतोय. तर आता आम्ही पोचलेलो आहोत वापी स्टेशनला आणि हा बघा वापी स्टेशन. तर नंतर मग जेव्हा ट्रेन वलसाड स्टेशनला थांबली तेव्हा मग आम्ही जेवायला घेतलं आणि घरून तर जेवण आणलेलंच, पण आम्ही बाहेरून पार्सल पण मागवलं. आणि हा बघा स्टेशन.
तर आता खाऊन वगैरे झालंय आणि दीड वाजलेत आता. तर आता आम्ही वलसाडवरून निघालोय. तर वलसाडलाच मागवलेलं जेवण खा म्हणजे तिथून पार्सल आलेलं, तर ट्रेनमध्येच भेटलं पार्सल आणि वडस वलसाडवरून निघालोय आता. हे बघा. तर आता अडीच वाजले आणि काही झोप तर येत नाही आणि कंटाळा येतोय पण झोप येत असली तरी. आणि आता आम्ही इकडे बघा मरोलीला पोचलोय आणि इथून पण म्हणजे आता निघतोय. दोन मिनिटं थांबली ट्रेन आणि आता निघते.
तर आई झोपले इकडे, हे बघा. आणि आता बघू अजून पुढे, कारण रात्री दोन वाजता उठायचंय आणि आता दुपारचे अडीच वाजले. तर आता अजून भरपूर ट्रॅव्हल करायचंय पुढे. जामनगरला उतरणार आहोत आणि तिथून द्वारकाला जाणार आहोत दुसरी बस ट्रेन पकडून. तर आता बघू, आता जरा टाइमपास करतो इकडे. तर आता बघा, ही जी ट्रेन आहे तर ती अशी जरा जंगलामध्ये आले आणि इथून खूप भारी व्ह्यू येतो या जंगलाचा. एकदम सगळीकडे ग्रीनरी आहे. तर संध्याकाळ झालेली आहे आणि आता काळोख होणार आहे थोड्या वेळात. तर आता आम्ही जे अहमदाबाद जंक्शन आहे तर त्याच्या अलीकडे आहोत. आठ वाजलेत आणि आम्ही आता आहोत अहमदाबाद जंक्शनला. तर इथे आम्ही ढोकळा घेतला, म्हणजे रेल्वे स्टेशनवरून इथे भेटत होता. तर जेवणासाठी अजून भाजी आहे, भाजी आणि पुरी पण भेटली तर स्टेशनवर, आणि हा सँडविच पण घेतला. तर आता मस्त जेवतो आणि भेटतो तुम्हाला. तर आमचं जेवण वगैरे चालूच होतं, तर तेवढ्यात आम्हाला दिसली ही साबरमती नदी. तर जेवण वगैरे झालंय आणि साडे नऊ वाजलेत आता. तर झोपायला घेतलंय मी. तर जेवण झाल्यावर जरा बसलेलो आणि आता मग झोपतोय. तर आता मग दोन तास जरा झोपतो मी आणि मग नंतर जेव्हा स्टेशन येईल तेव्हा उठील. तर आता वाजलेले आहे आहे एक, हे बघा, म्हणजे एक वाजायला तीन मिनिटं आहेत आणि आता दोन अडीच तासात आमचं पण स्टेशन येणार आहे. आता राजकोट आलंय. तर आता उठलो मी, तर खूप जास्त थंडी लागते इथे आणि म्हणून आता उठलोय, कारण दोन अडीच तासात स्टेशन येईल. तर नंतर उतरू आपण जामनगरला. तर तिथून पुढे ब दुसरी ट्रेन पकडायची द्वारकाला जाण्यासाठी. तर आता दोन वाजलेत आणि थोड्या वेळात उतरू ट्रेनमधून. अजून अर्धा तास लागेल इथून, अजून जामनगर अर्धा तास आहे, अजून अर्धा तास लागेल. मग झाल्यावर उतरू आम्ही. आणि खूप थंडी लागते आता.
तर आता अडीच वाजलेत आणि जो आमचा स्टॉप आहे जामनगर, तर त्याच्या आधीच्या स्टॉपवर आहोत. एक आधीचा स्टॉप आहे हापा, तर तिथे होतो आम्ही आणि त्यानंतर जामनगर आहे. तर सगळे बॅग वगैरे केली रेडी आणि मी पण बघा बॅग घालून बसलो आहे. तर आता उतरू आणि ना तिथे स्टेशनवर परत दोन तास थांबायला लागेल, कारण द्वारकाची जी दुसरी ट्रेन आहे ती येणार आहे जामनगरवरून द्वारका जाण्यासाठी. तर ती ट्रेन दोन तासांनी आहे नंतर, तर म्हणून थांबायला लागेल आपल्याला स्टेशनवर. तर आता आलो आहे जामनगर रेल्वे स्टेशनच्या इथे. बघा ही ट्रेन होती सौराष्ट्र एक्सप्रेस आणि हे बघा जामनगरचं बोर्ड.
तर आता वाजलेले आहेत अडीच आणि आपली जी पुढची ट्रेन आहे तर ती साडेचार वाजता येणार आहे. तर आता पुढची ट्रेन येईपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. तर बघू शकता की आता इकडे पाच वाजून सोळा मिनटं आलेत आणि आमची जी पावणे पाचची ट्रेन होती तर तिला लेट झाला आहे आणि सव्वा पाचला आले ती. तर बघा हीच ती ट्रेन आहे ही जिने आम्ही द्वारकाला पोचणार आहोत. नंतर मी ट्रेनमध्ये झोपून गेलो आणि मग डायरेक्ट द्वारका स्टेशनला उतरलो.
तर फायनली आता आपण द्वारका नगरीमध्ये आलेलो आहोत आणि आता स्टेशनवर आहे मी. बघा. तर फायनली आपला जो महाड टू द्वारकाचा ट्रॅव्हल होता तर तो झालेला आहे. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी द्वारकामध्ये आलो आहे पण अजून पण मी खूप सारं एक्सप्लोअर केलं, तिथे खूप जागी फिरलो. तर ते तुम्हाला जर बघायचं असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. मग ज्या नवीन व्हिडिओ येतील द्वारकाच्या ते आल्यावर तुम्हाला समजेल की कधी आल्यात त्या व्हिडिओ वगैरे कुठल्या कुठल्या आहेत. तर म्हणून बेल आयकन दाबा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.